मी व्हिडिओ बनवण्यासाठी वरती आले. काल एकदम फुल कॉन्फिडन्समध्ये की नाही, कोणीही असू दे, मी कॅमेरा स्टार्ट करणार, व्हिडिओ चालू करणार आणि उद्यापासून नक्की व्हिडिओ बनवणार, समोर कोणीही असू दे. पण आता मी वरती आले आणि माझ्या मागे जी बिल्डिंग आहे तिकडे बॅचलर्स मुलं राहतात आणि ते लोक टेरेसवर आलेले, तर त्यांना घाबरून मी कॅमेरा मगाचपासून ऑन नाही केला. मला इकडे येऊन एक तासभर झाला आहे. मी बाजारात कसे व्हिडिओ <laughs> बनवणार आहे don't know. Best of luck for me. ही माझी सुरुवात आहे. लहानपणी माझा जो कॉन्फिडन्स होता ना, आता कुठे गेलाय काय माहिती. का हो तुम कॉन्फिडन्स कोळवणे की काय आहे. तर मी हे सांगायला इथे आले की हा माझा फर्स्ट Camera Facing Vlog आहे आणि त्यामुळे बोलताना माझी कॅमेरासमोर काहीतरी वेगळे प्रनाऊन्सिएशन येतील, थोडंसं समजून घ्या. म्हणजे कॅमेरा म्हणजे आपण नॉर्मल बोलू शकतो, पण जेव्हा कॅमेरा ऑन करतो तेव्हा बोबडी वळते. तुम्हाला ट्राय करायचं असेल तर तुम्ही ट्राय करून बघा एकदा. So please don't जज मी. उवा काढायचा कार्यक्रम चालू आहे जोरात. इथे कोंबड्यांना पण जोर आलेला आहे. इकडे कुठेतरी आहेत कोंबड्या. इथून जर पाय चुकला तर डायरेक्ट खालच्या फ्लोअरला जाऊन उतरणार आहे मी, त्यामुळे कॅमेरा बंद करते. हाय, तर सगळी कामं आवरून झालेली आहेत. आता लंचची तयारी करते आणि लंचसाठी मी बनवते घावणे आणि उसळ. तर मी राहते तामिळनाडूमध्ये आणि मग तुम्हाला आता प्रश्न पडला असेल का ही तामिळनाडूमध्ये राहून तिथला ऑथेंटिक इडली डोसा सोडून घावणे का खाते? तर मी खरं सांगते की मी 4-5 दिवस जास्तीत जास्त इडली डोसा खाऊ शकते, त्यानंतर माझ्यातला कोकणी माणूस बाहेर येतो आणि मग मला पिठी, सुकाट, घावणे खाल्ल्याशिवाय माझी भूक नाही भागत. सो मी आज घावणे बनवते. पाणी जास्त झालंय.
One eternity later.
ही असं काय पांढरं रक्का लावल्यासारखी करायचं. दिसत नाही, उलट दिसतंय. कलर
तो बघताय कपाट.
ई बिना कलरची आहे, म्हणजे मी पण घालू शकते. घे. घे ना.
नाकातलं काढता काढता.
कुठचं बघितलं, कुठचं घेतलंस? मला होईल असं घेतलंस? नको म्हणता म्हणता स्वतः पहिल्या पहिल्यान
तुझ्याकडे वॉइस ओव्हर नंतर
पहिला घेतलं आणि जोळी भरल्या.
मिशी आहे.
चांगलं वाला बघ. ई मिशीवाली नको. हे बघ आहे पजामाज आहे माझ्याकडे. आणि
का वाईट आहे का?
काळा वाईट नाही हा, पण काळा माका बघून वैताग गेलेलो हा.
काळा माझे घालमी घालते का?
इस्त्री करून घेऊया. उभा राहा इकडे, इस्त्री करूया. झोळी भरल्यान स्वतःची. माका घेऊन इलो शॉपिंग करून स्वतःची झोळी भरल्यान.
हे घेऊया.
ए हे किती ह्या पण देतात विकत?
होय. लहान पोरां सेक्शन मध्ये गेले तुका चेन पडणार नाही होय मग.
ही पॅन्ट झुडिओच्या किड सेक्शन मधून घेतलेली आहे.
कधी पाडलंस? पाडलंस तुका चेनच पडणार नाही होय मग. काही गेलंस खरेदी करणे पाडूक नाही पॅन्ट तर होचाच नाही. हे अजून
शॉपिंग करू गेलो माझी आणि यांनी झोळी भरल्यान लोकांच्या पोरांच्या कपड्यान आणि स्वतःच्या कपड्यान.
आणि स्वतःच्या काय का जाळीवाला गोंटो गोंटो तो हा बाई, हा बघ कसा गरगरावून फिरता आता झोळू गेला आडे.
घावणे घावणे.
खरेदी करू नाही, झोळू गेला आता.
वाघ. मला तू बघ ना काहीतरी, कन्फ्यूज झाले.
बघतोय माझं.
हा कापड चांगलं नाही एवढं.
कापड चांगला चांगला आहे.
वाटत नाही ना?
वाईट आहे. चांगलं आहे.
ए, ते पुरुषांचं वाटतंय. <laughs> चप्पल घे या. घे ना मला.
फायनली काय तर झाला व्यवस्थित.
घ्यायचं तर काही नसतं, पण ट्राय करून बघायला जेवढी मजा येते ना.
म्हणान तो काय वर नाही नाही.
3 रुपयाची पिशवी वाचवायला.
3 रुपयाची पिशवी ना.
मग?
कागद वाचव.
कागद वाचव, घातात ना कपडे घेऊन चाललो. सगळे कष्ट कागद वाचवण्यासाठी. पिशवी नाही. ए, कपडे पडले.
काय पडलं?
<laughs> कैसा लगा मेरा मजाक?
हे कोण?
ऐक, हे माझं टी शर्ट आहे, हे पण माझं आहे, हे माझं आहे.
हे पण घाल.
हे माझं आहे.
हे पण घाल.
आणि हे तू घाल.
तू घाल.
जर घाल. ते तुझं आहे आणि हे सगळे माझे कपडे आहेत, हात लावायचं नाही.
बघलं.
ए, नका उचलय, मारता नका. आज दाखवू काय?
चांबडी चांबडी माती होणार. करा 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 करा.
करा करा.
पाहिला पाहिलं पुढं नाही कर फक्त पाय पडून तुम्हाला आता पाय लाव.
त्यावेळी कसा?
बाकी पाया पडायचं आता लात लात लाव.